न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महिला व बालकल्याण विभाग, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, परंडा, जिल्हा धाराशिव. दिनांक 12 फेब्रुवारी रोजी डोमगाव येथे किशोरवयीन मुली आणि महिलांसाठी जेंडर आरोग्य, कुटुंब नियोजन व कायदेविषयक शिबिर आयोजित करण्यात आले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हाध्यक्षा शिवमती आशाताई मोरजकर या होत्या. आशाताई मोरजकर यांनी मुलींना आरोग्यविषयक आणि शिक्षणविषयक मार्गदर्शन केले. गायकवाड यांनी कायदेविषयक आणि बालविवाह संदर्भात मार्गदर्शन केले. तसेच सर्व मुलींना व महिलांना नाश्ता व चहा पाणी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी डोमगाव येथील अंगणवाडी सेविका मीनाक्षी मिस्किन, आशा कार्यकर्ती राधा गायकवाड, सविता मिस्किन, मदतनीस रुपाली लोखंडे, राधा खैरे, तसेच भोंजा अंगणवाडी कार्यकर्ती संध्या पाटील, तसेच उपस्थित गावातील उपसरपंच सीमा मिस्किन, दैवशाला खैरे, मंदाकिनी मिस्किन, प्रियंका जगताप, आशा जगताप, राणी नरसाळे, प्रियंका नरसाळे सर्वांचे सत्कार करण्यात आले. नाश्ता व चहा पाणी करून कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, KAYDA NEWS, Paranda.